तर बघा मी आलेले आहे घरी माझ्या मावशीच्या. तुम्हाला वाटत असेल की मी कुठं काय आले वगैरे, तर मी माझ्या मावशीच्या घरी आलेले आहे. तर बघा इथं नाही का खूप छान असं छोटीशी एक गार्डन आहे. साफसफाई जरी केली तरी नाही का इथं गवत म्हणा, हराळी म्हणा, बरेच काही प्रकारचे वेगवेगळे आहेत. ते येतातच मध्यंतरी त्याला साफ केलेलं, स्वच्छ केलेलं. तर इथं छोटे छोटे बघा बाकडे वगैरे ठेवलेले आहेत बसताना वगैरे नाही का असं वृद्ध वगैरे येऊन बसतात करतात. छोटी मोठे मुलं कामावरनं वगैरे दमून वगैरे आलं तर थोडंसं हिरवळ ह्याच्यामध्ये बसलं तर बरं वाटतं. तर बघा इथं मुलांसाठी काही खेळायला पण आहेत. इथं नाही का शोची झाडे वगैरे आहेत बघा. मी तुम्हाला जवळून दाखवते. ह्याला कुठलं फूल म्हणतात वगैरे ते मला माहीत नाही, ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. छान झाडं वगैरे आहेत. मेन गेट बघा ते तिथून आहे. मी या छोट्या गेटतून नाही का आले इथून. तर हे बघा इकडं इथं नाही का एक छान असं समारंभ वगैरे नाही का त्यासाठी इथं जागा आहे. छोटे मोठे आपले कार्यक्रम कुठलेही नाही का, बर्थडे, लग्न वगैरे नाही का कुठलेही इथं करण्यासाठी इथं जागा केलेली आहे. तर बघा हे झाडं वगैरे शोची जिकडं तिकडं तुम्हाला दिसतील. खाली पार्क पॅसेस पण आहे. खाली का इथं गाड्या वगैरे लावू शकतो आपण, या साईडला पण लावू शकतो. बरीचशा असं सुखसुविधा आहेत. तर ह्या साईडला बघा तर खूप खूप सारे असं नाही का बिल्डिंग आहेत छान छान. माती वगैरे आहे, शेत आहे, काळी माती शेतामधली नाही का पाऊस वगैरे पडलं, पाणी वगैरे दिलं वगैरे तर खूप छान असं सुवास येतो मातींचा. तर हे बघा कसा वाटला तुम्हाला हा आजचा ब्लॉग मला सांगा. कमेंट छान करा, लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर हे बघा खूप असं गाड्या वगैरे आहेत तिथं छान छान अशा नाही का. मी तुम्हाला नंतर दाखवेनच. तर चला परत भेटू.